तर चौथी जी गती आहे ती विहंग गती त्याला म्हटले. म्हणजे पूर्णपणे शरीराची रचना बदलून गेल्यानंतर जुनं शरीर पूर्ण जातं, शरीरावर पेशी पेशी अशा पेशींचा थर जमतो, पूर्ण जुनी रचना जाते, नवीन प्रकारची रचना येते व तो साधक कमालीचा एकाग्र बनतो. कमालीचा. तो ज्या ठिकाणी आपलं लक्ष एकाग्र करेल सामान्यापेक्षा हजार पटीने तो जास्त लवकर होईल. एखादा साधक आहे जो सामान्य साधक, सामान्य व्यक्ती आहे, त्याला एखादी कला शिकायला समजा 10 वर्ष लागतील, पण जो साधना ज्याची कुंडली जागृत झाली आहे तो साधक तीच कला प्राप्त करायला तो एका वर्षात शिकून जाईल, 1 वर्ष किंवा 2 वर्ष. म्हणून योग साधना केल्या ही जीवनाच्या सुरुवातीलाच करावी. म्हणजे साधक सगळं काही प्राप्त करून पाहून मग शेवटी तो सगळं काही मिळून मग या जगातनं जाऊ शकतो. तर ही जी विहंगगती याला याच्यासाठी म्हटलं की विहंग पक्षी ज्या प्रकारे भयानक वेगाने पण शांतपणे तो गतिमान होऊन आपल्या ध्येयाकडे जात असतो, तशा प्रकारची साधकाच्या रचना होते, म्हणून त्याला विहंगगती असं म्हटलं. शांत होऊन जातो आणि मग त्याला पुढचे अनुभव यायला लागतात. आता पुढचे अनुभव कसे आहेत ते आपण पाहू. आपण जेव्हा माळ जपतो, माळ जपता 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 आपल्याला ध्यानावस्था येऊ लागते. ध्यानावस्था आल्यानंतर काही अनुभव येतात. घाबरायचं काही कारण नाही, कारण ज्ञानेश्वर माऊली आहेत आपल्याकडे आपली काळजी घ्यायला. सगळ्यात सुरुवातीचा जो अनुभव येतो तो अनुभव असा आहे की आपल्याला काही काजवे चमकताना दिसतात आजूबाजूला. काजवे चमकतात, लुप्त होतात. अचानकपणे एखादा जसा बॅटरीचा झोत असतो, दिव्याचा झोत समोर येतो आणि नष्ट होतो. हे अनुभव आहेत साधनेचे. त्यानंतर काही काळ गेल्यानंतर जशी आपली क्षमता असेल तशी स्वप्नामध्ये किंवा ध्यानामध्ये श्वान दर्शन होतं. श्वान म्हणजे कुत्रा. दत्ताच्या जे दत्त आहेत, दत्तगुरू आहेत, त्यांच्या भोवताली श्वान दाखवलेत. याच्यामागे हे साधनेचं रहस्य आहे. श्वान याच्यासाठी स्वप्नामध्ये येतो कारण का ते एक प्रतीक आहे आपल्या मनामध्ये समर्पणाचं आणि निष्ठा ज्याला म्हणतात. ज्यावेळी माणूस स्वतःशी प्रामाणिक होतो आणि प्रामाणिक झाल्याशिवाय अध्यात्मात प्रगती नाही, म्हणून तो जेव्हा स्वतःशी प्रामाणिक होतो तेव्हा त्याचं जे प्रतीक आहे त्याचं दर्शन आपल्याला होतं. कुत्र्याचं दर्शन आपल्याला स्वप्नामध्ये किंवा ध्यानामध्ये होऊ शकतं. त्यानंतर पुढची एक अवस्था येते, दिव्य अवस्था. आपल्या शरीरासारखंच एक दिव्य शरीर आपल्यासमोर उभं राहतं, त्याला स्वरूप दर्शन असं म्हणतात. हा अनुभव येतोच. ज्याला हे अनुभव आले नाही ते असं म्हणतात की त्यांना परमेश्वराचं दर्शन झालं आहे.
ते खोटं बोलतात. अध्यात्मात खोटं बोलून चालत नाही. हा अनुभव येतोच येतो. दर्पणे विन पाहिले स्वरूप माये, माऊली म्हणतात ना, हे शरीर दिव्य शरीर आपल्यासमोर उभं राहतं. सूक्ष्म शरीराचे मृत्यूनंतरचे काय अनुभव आहेत. आमच्या सद्गुरूंचे युवराज मनोहर अग्रे यांचं एक पुस्तक आहे, मृत्यूनंतर आणि जन्मापूर्वी. आपण जरूर ते वाचावं. विज्ञानाच्या निकषावर ते पूर्णपणे खरं उतरणार असं. आणि जन्म कसा होतो, जन्म कोणत्या महिन्यात प्रवेश करतो जीवात्मा, स्वस्तिक चक्र म्हणजे काय, मृत्यूनंतरचे काय काय अनुभव होतात, लिंग शरीराचे अनुभव. आपले चार शरीर असतात, लिंग शरीर, जड शरीर, लिंग शरीर, कारण, महाकरण. जसं बर्फ, बर्फात पाणी, पाण्यामध्ये वाफ, वाफेमध्ये अणुरेणू, अशा वेगळ्या क्वालिटी एकच आहे, क्वांटिटी फक्त त्याच्यामध्ये रचनेमध्ये त्याचा फरक आहे. अशा प्रकारचे हे शरीर असतं. दिव्यशास्त्र आहे, ते आपण वाचावं. तर हे अशा प्रकारचे ते अनुभव येत जातात. त्याच्यामध्ये स्वरूप दर्शन होतं. स्वरूप दर्शन झाल्यानंतर मग अजून एक अवस्था येते, तो पुढच्या याच्यामध्ये आहे, तुम्हाला सांगतो. कुंडली जागृती. आपण समुद्र मंथनाची जी कथा पाहतो ना, समुद्र मंथन सगळ्यांनी ऐकलं असेल की नाही? आपण ती कथा ऐकली आहे, पौराणिक कथा. समुद्रामध्ये एक मोठा पर्वत, असा आवाज येतो ना मागे ऐकायला, मोठा पर्वत ठेवतात. त्या पर्वताचं नाव काय ठेवलंय बरं? ठाऊक आहे कोणाला इथे? पर्वताचं नाव काय होतं? मेरू पर्वत. आपल्या पाठीच्या कण्याला काय म्हणतात? मेरुदंड. आणि ज्या काही साधना आपल्या होत असतात त्या मेरुदंडामध्ये तीन प्रकारच्या नाड्या असतात, इडा, पिंगला आणि सुषुम्ना. चंद्रनाडी, सूर्यनाडी आणि सुषुम्ना नाडी. आपल्या भावनेवर, आपल्या मनाच्या अवस्थेवर त्या कार्यरत असतात. अर्धा तास एक नाडी, त्याचं एक स्वतंत्र शास्त्र आहे, शिवसौहृदय शास्त्र म्हणून आहे. गायनाच्या वेळी जे दिव्य चमत्कार होतात, एखादा गायन गायल्यानंतर पाऊस पडतो किंवा दिवे लागतात, हे त्याच्यामागे त्याच्यासोबत याचा शिवसौहृदय शास्त्राचा अभ्यास करावा लागतो. आज सध्या आपला तो विषय नाही आहे. तर सगळ्यात अगोदर मेरू पर्वत तिथे घेतात. एवढा मोठा, आपण जर वैज्ञानिकदृष्ट्या पाहायला गेलं तर आपल्याला हे चुकीचं वाटतं की एवढा मोठा पर्वत ठेवला कसा. पुन्हा देवदानव तिथे आले, त्यांनी मोठा एक सर्प आणला. सर्प आणल्यानंतर त्याचं मंथन केलं. त्याच्यातनं सुरुवात अगोदर सगळ्यात अगोदर जे निघालं असेल ते विष. आपल्या मनामध्ये ज्या चांगल्या आणि वाईट वृत्ती असतात त्याला देव आणि दानव याचं रूप त्यांनी दिलेलं आहे. मेरू पर्वत म्हणजे आपण आता पाहिलं की मेरुदंडामध्ये त्या साधना होत असतात.
इडा पिंगला नाड्या असतात. तर आपल्या मनामधलं जे युद्ध आहे ते समुद्र मंथन आहे. तो सर्प म्हणजे कुंडली जागृती होताना सर्पदर्शन जे होतं त्याचं ते द्योतक आहे. सगळ्यात अगोदर जे काय येतं ते विष बाहेर येतं. विष म्हणजे कुंडली जागृत होताना जे भयानक दाह होतो, सर्पदंशासारखा दाह होतो, त्याला विष सांगितलं आहे. त्याच्यानंतर हत्ती बाहेर येतो. हत्तीला 7 सोंड दाखवले. 7 तोंडाचा हत्ती असतो का आपण पाहिला का कोणी? पण त्या रूपकात्मक कथा आहेत त्या सगळ्या, त्याच्यामध्ये योग साधना लपलेल्या आहेत. आपल्या वैदिक परंपरेमध्ये ही महान परंपरा आहे, पण त्याचा अभ्यास व्हायला हवा. त्याचा साधना केल्याशिवाय त्या गोष्टी आपल्याला कळणार नाहीत. तर 7 सोंडाचा हत्तीमध्ये आपल्या शरीरामध्ये 7 चक्र असतात. मूलाधारापासून मूलाधार, नाभी असं करता इथपर्यंत सहस्त्रारापर्यंत 7 चक्र असतात. प्रमुख चक्र, जसे जंक्शन पॉईंट आपण म्हणतो ना शरीराचे, त्याला इथे 7 प्रमुख चक्र असं म्हटलं गेलं. तर 7 सोंडांचा हत्ती व सगळ्यात शेवटी अमृत निघतं, ते अमृत म्हणजे समाधी अवस्थेचं. तर अशा प्रकारे ती रूपकात्मक कल्पना आहे. इथे अजून एक माऊली रहस्य सांगतात, चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी. आता माऊली तर पुरुष आहेत, पण आपण त्यांना माऊली म्हणतो, पण त्यांनी असं लिहिलं आहे त्यांच्या प्रत्येक ओव्यांमध्ये बघा, आले आले गे माये, म्हणजे असं कोण म्हणतं, स्त्री म्हणतात. चंदनाची चोळी माझं सर्व अंग पोळी, हे कुंडलीचं त्यांनी रहस्य सांगितलं की माझं अंग पोळतंय, कुंडली माझी जागृत झाली आहे, मला लवकर देवाचं दर्शन घडवा. तर या ठिकाणी माऊली एक रहस्य आपल्याला सांगतात की साधना करता करता समर्पण भाव यायला हवा. समर्पण भाव आला नाही तर परमेश्वराचं दर्शन होणार नाही. म्हणून प्रत्येक साधक त्याचा स्वभाव स्त्रियांसारखा काही काळानंतर बनून जातो. तो परमनंट राहत नाही तसा, पण तो बदलल्यानंतर परत मग तो मूळ अवस्थेत येतो. पण त्याला समर्पण प्राप्त झाल्याशिवाय तो नंतर स्त्रियांसारखा वागू लागतो. काही काळ असा असतो. रामकृष्ण परमहंस त्यांचं चरित्र तुम्ही वाचा, सगळं संपूर्ण चरित्र आहे ते, त्याच्यामध्ये काही काळ ते स्त्रियांसारखे वागत असत. विदर्भामध्ये एक संत होऊन गेले, महान संत गुलाबराव महाराज, आपण ऐकलं असेल नाव त्यांचं. ते ज्ञानेश्वरांची कन्यका स्वतःला मानत, ते स्त्री वेशात राहत असत. तर अशा प्रकारे स्त्रीभाव येतो, समर्पण भाव असतो. स्त्रीभाव आल्याशिवाय मुक्ती नाही. एक उदाहरण आपण घेऊ. आपण जर समजा स्कूटरवर बसलो, स्कूटरवर बसल्यानंतर आपण समजा आपल्या पुढचा जो बसला आहे किंवा आपण पुढे गाडी चालवतोय, मागे एखादा पुरुष बसला, तर गाडी चालवताना तो आपल्याला सतत डायरेक्शन देत असेल, अरे डावीकडे घे, उजवीकडे घे, पुढे खड्डा आहे वगैरे वगैरे. पण तीच जर एखादी स्त्री बसली तर कुठेही खड्ड्यात नाही, ते पाहणारच नाहीत बिलकुल त्या स्त्रिया. अशा प्रकारे याला ते समर्पण म्हणतात. तर हा समर्पण भाव आल्याशिवाय साधनेमध्ये प्रगती होत नाही.
तर कुंडली जागृती होत असताना हे सगळे अनुभव येतात. याच्यामध्ये काही धोकेसुद्धा आहेत. आज आपण पाहतो की अनेक ठिकाणी अधिकार नसताना काही अधिकारी असे पुरुष आहेत फक्त की जे फक्त एक छोटासा झटका देऊन कुंडलिनी जागृत करतात, पण ते फक्त छोटासा झटका देतात. ते साधकाला पूर्ण साधना आपल्या स्वतःसाठीच करायला लागते. भगवद्गीता स्पष्टपणे म्हणते, कोणीही कोणाला मुक्त करत नाही, आपल्या स्वतःलाच मुक्तीचा मार्ग मोकळा करावा लागतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या साधना आपल्यालाच केल्या पाहिजेत. आपला गुरु कितीही मोठा असला, आपण त्याच्याकडनं, आपल्याला ते वंद्यच आहेत, पण त्यांच्याकडून आपण ते कसे वागले, त्यांचं चरित्र कसं होतं ते पाहून त्यांच्यासारखं होण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला साधना होतील, नाहीतर आपण प्रगती करू शकणार नाही. इथे एक फार सुंदर उदाहरण दिलेलं आहे की जे स्पर्शविद्येने कुंडलिनी जागृत करतात त्यांच्याबद्दल एक फार धोकादायक गोष्ट इथे होऊन गेली होती. विवेकानंद जेव्हा लहान होते, साधना करत होते, त्यांच्या पुस्तकामध्ये आहे, आपण वाचा ते. त्यांचा एक मित्र होता काली नावाचा. विवेकानंद ज्ञानमार्गाचे, काली होता भक्तिमार्गाचा. त्यांना विवेकानंद पाहायचे की रामकृष्ण परमहंस असं बोलता बोलता स्पर्श करायचे आणि समोरच्याच्या व्यक्तीच्या शरीरामध्ये, मनामध्ये विलक्षण बदल होऊन जायचा त्याच्या स्वभावामध्ये, मग तो साधनेयोग्य व्हायचा. विवेकानंदांना काही दिवसानंतर असं कळलं की माझ्यामध्ये पण ती शक्ती आली. मग त्यांनी ते प्रयोग करायचं ठरवलं, कारण का ते ज्ञानमार्गाचे होते, वैज्ञानिक दृष्टिकोन घेऊन चालणारे होते. त्यांनी त्यांच्या मित्राला सांगितलं की मी आधी ध्यानाला बसतो, मग तू मला स्पर्श कर. आणि ते ध्यानात निघून गेले. दिव्य अवस्था अगदी. नंतर त्यांनी त्याच्या मित्राने त्याला स्पर्श केला. काही काळ तसा निघून गेला. मग त्यांनी ध्यानातून आल्यानंतर त्यांना विचारले, काय रे तुला कसं वाटलं? ते म्हणाले, त्यांचे जे मित्र होते ते म्हणे, मी तुला स्पर्श केला, मला असं वाटलं की जसा एखादा विद्युत प्रवाह तुझ्या शरीरातनं माझ्या शरीरात जातोय का काय असं मला वाटलं. मी प्रयत्न करून सुद्धा माझा हात असा स्थिर ठेवू शकत नव्हतो. म्हणून इतक्यात काय झालं, त्यांचं बोलणं होत असता अचानक एक मुलगा धावत आला, त्यांचे गुरुबंधू होते, ते धावत आले. ते म्हणे, तुम्हाला ठाकूरांनी लगेच बोलावलं. ठाकूर म्हणजे त्यांचे गुरु रामकृष्ण परमहंस. गेल्याबरोबर तिथे त्यांनी विवेकानंदांना झापायला सुरुवात केली. म्हणे, तुला हा शहाणपणा करायला कोणी सांगितला? तर ते घाबरले विवेकानंद. तर म्हणे, काय झालं गुरुजी? पण ते गुरु अंतर्यामी असतात, त्यांना सगळ्या गोष्टी कळतात सृष्टीमध्ये कुठे काय चाललंय, ही देखील एक सिद्धी आहे. तर त्यांनी लगेच सांगितले की त्याचा मार्ग भक्ती मार्ग, तुझा मार्ग ज्ञान मार्ग होता. आता त्याचा गर्भपात झाल्यासारखा झाला 6 महिन्याचा, तो धड भक्ती मार्गाचाही राहिला नाही, ज्ञान मार्गाचा राहिला नाही. यासाठी आपल्या परंपरेमध्ये आपण जेव्हा ध्यानाला बसतो तेव्हा खाली काहीतरी मृगचर्म वगैरे किंवा काहीतरी ब्लँकेट वगैरे घेऊन त्याच्यावर धूत वस्त्र टाकून बसावं लागतं. खाली बसू नये, कारण का आपल्याला अर्धिंग मिळू नये त्याला असतं. आणि ध्यान करताना कोणीही कोणाचाही स्पर्श करू नये, कारण आपला धर्म आणि दुसऱ्याचा धर्म वेगळा असतो. स्पर्श केल्यामुळे तो धर्म बदलतो. म्हणून साधना करताना स्पर्श करू नये. आणि दीक्षा ज्याला निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त झाली असाच व्यक्ती फक्त दुसऱ्याला, त्यांना स्पर्श करायची आवश्यकता नाही, त्यांच्या इच्छा मात्राने केवळ त्यांच्या शीर्षात बदल घडून येतात. म्हणून असा प्रयोग करायला जाऊ नये. कुंडली जागृती अशी कोणाचीही कोणीही करू शकत नाही. एखादा पहिलीचा मुलगा आहे त्याला तुम्ही PhD प्राप्त करून देऊ शकता का? संस्कारामध्ये बदल, हे सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. त्याला काय वैज्ञानिक काही बेसच नाही आहे त्याला. म्हणून आधी स्वतः आपण निर्विकल्प समाधी अवस्था प्राप्त झाल्याशिवाय आणि परमेश्वराचं दर्शन झाल्याशिवाय या सगळ्या गोष्टी करायला जाऊ नये. जे असं करतात त्यांनी हे लक्षात घ्यावं. पुढची आता अवस्था आहे, आपण एक पुढचा ग्रंथ, वेळ फार कमी आहे तरी आपण शक्यतोवर सगळं पाहण्याचा प्रयत्न करू. पुढचा एक अभंग आपण घेऊया. अवचित. अवचिता परिमळू झुळकलाळू माळू, अवचिता परिमळू झुळकलाळू माळू, अवचिता परिमळू झुळकलाळू माळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये, अवचिता परिमळू झुळकलाळू माळू. चाचरती चाचरती बाहेरी निघाले, चाचरती चाचरती बाहेरी निघाले, अकची निठेले काय करू, अवचिता परिमळू झुळकलाळू माळू, अवचिता परिमळू झुळकलाळू माळू.
तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, तो सावळा सुंदरू कासे पितांबरू, लावण्य मनोहरू देखियला अवचिता परिमळू झुळकला माळू, अवचिता परिमळू झुळकला माळू. गोठोनी ठेले मन तव जावे आन, सो कोणी घेतले प्राण माझे गे माये, सो कोणी घेतले प्राण माझे गे माये. अवचिता परिमळू झुळकला माळू, अवचिता परिमळू झुळकला माळू. मी म्हणे गोपाळू आला गे माये, अवचिता परिमळू झुळकला माळू. अवचिता परिमळू, अवचित म्हणजे अचानक, परिमळू, परिमळ म्हणजे सुवास. आता एक कुंडली जागृत झाल्यानंतर काय काय दिव्य अनुभव येतात याचं माऊली वर्णन करतात.